मित्रांनो, मागच्या 2 महिन्यात health insurance इंडस्ट्रीमध्ये दोन मोठे बदल झाले. पहिला 0 GST आणि दुसरा हॉस्पिटल आणि health insurance कंपनीमधला बखेडा. आपण हे दोन्ही मुद्दे समजून घेऊ, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे की हे तुमच्या जीवनावरती काय परिणाम करेल ते सुद्धा आपण पाहूया. या दोन मुद्द्यांव्यतिरिक्त आपण हेल्थ इन्शुरन्सशी संबंधित सर्व महत्त्वाचे प्रॉब्लेम्स कव्हर करू, जे तुम्हाला इन्शुरन्स घेण्यापूर्वी माहीत असणं गरजेचं असतं. असा ज्ञान जो तुम्हाला कुठल्याही इन्शुरन्स एजंट किंवा बँक कर्मचारी देणार नाही. आणि शेवटी माझ्या वैयक्तिक संशोधनाच्या आधारे आमचे टॉप 3 पिक्सही सांगणार आहोत, जे सध्या इंडस्ट्रीत टॉपवर आहेत. चला तर मग सर्वात आधी आपण या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करूया. मुद्दा 1, हॉस्पिटल इन्शुरर बखेडा. सुरुवातीला थोडी वाईट बातमी पाहूया. मागच्या काही महिन्यांपासून प्रायव्हेट हॉस्पिटल्स आणि इन्शुरन्स कंपन्यांमध्ये एक वाद सुरू होता. त्यामुळे बरेच इन्शुरर्स जसे की Niva Bupa, Bajaj Allianz, Care Insurance, Star Insurance यांनी मोठमोठ्या हॉस्पिटल्स जसे की मॅक्स आणि इतर प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस ट्रीटमेंट बंद केली होती. बऱ्याच युजर्सनी सोशल प्लॅटफॉर्म जसं की ट्विटर, इंस्टाग्रामवर खूप गोंधळ घातला. कदाचित तुम्हीही ते पाहिलं असेल. म्हणजे जर एखाद्या पेशंटला या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यायची असेल तर आधी बिल भरा आणि मग रिएम्बर्समेंटसाठी धावपळ करा. विचार करा, एमर्जन्सीत कॅशलेस मिळाला नाही तर काय परिस्थिती होईल. सर्वसाधारणपणे हा वाद रूम रेंट्स, ट्रीटमेंट खर्च वगैरे यांच्याशी संबंधित होता. इन्शुरन्स कंपन्या आणि हॉस्पिटल्स यांच्यात चांगलाच डिस्कनेक्ट होता. पण बऱ्याच चर्चेनंतर AHPI, जे प्रायव्हेट हॉस्पिटल्सचे प्रतिनिधित्व करतात, आणि इन्शुरन्स कंपन्यांमध्ये एक करार झालाय आणि आता कॅशलेस क्लेम्समध्ये अडचण येऊ नये ह्या गोष्टीवरून. खरं तर इन्शुरन्स कंपन्यांनी इतकंही सांगितलं की जर एखादं हॉस्पिटल कॅशलेस नाकारेल तर ते थेट पॉलिसी होल्डर्सला क्लेम अमाऊंट आधी देऊन टाकतील, जेणेकरून त्यांना हॉस्पिटल बिल सेटल करायला जावं लागणार नाही, म्हणजे ग्राहकाला काही त्रास होणार नाही. तर जी वाईट बातमी होती ती शेवटी चांगल्या बातमीत बदलली. मुद्दा दुसरा, हेल्थ इन्शुरन्सवरील 0% GST. आता चांगली बातमी पाहूया आणि ही तर थेट तुमच्या खिशावर परिणाम करणार आहे. हेल्थ इन्शुरन्सवर आता 0% GST लागणार आहे. आधी 18% GST लागायचं. म्हणजे जर तुम्ही health insurance चा प्रीमियम 30,000 रुपये भरत असाल तर त्यात 18% GST जोडला जायचा. पण 22 सप्टेंबर नंतर तो प्रीमियम कमी होऊन साधारण 25,400 इतका होईल, म्हणजे थेट 4,500 रुपयांचा फायदा. आणि चांगली गोष्ट म्हणजे हा पूर्ण फायदा कंपन्या एंड कस्टमरला पास ऑन करतील, म्हणून आता तोच कव्हर तुम्हाला लक्षणीय कमी किमतीत मिळेल. तर एकंदरीत दोन्ही बातम्या चांगल्याच आहेत, पण तरीही बहुतेक लोकांना हेच माहिती नसतं की health insurance घेण्याआधी काय पाहायचं.
आणि कोणता इन्शुरन्स घ्यायचा? काही हरकत नाही, इथे तुम्ही आमचा व्हिडिओ पाहताय तर इथे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. आता आपण पाहूया की health insurance घेण्याआधी कोणते प्रश्न विचारायला हवेत आणि काय तपासायला हवं. एक, मला खरंच हेल्थ इन्शुरन्सची गरज आहे का? हा प्रश्न खास करून त्या लोकांसाठी आहे जे कॉर्पोरेट जॉबमध्ये आहेत आणि ज्यांच्याकडे ग्रुप इन्शुरन्स आहे. युजली लोक विचार करतात, माझ्या कंपनीने जर कव्हर दिलं तर मग मला काय गरज आहे. पण तो कव्हर पुरेसा आहे का? तो तुम्हाला दीर्घकालीन सुरक्षा देईल का? त्यात सगळ्या आजारांचं कव्हर आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही जॉब बदलला किंवा नोकरी गेली तर काय होईल? त्यावरून निवृत्तीच्या वेळी 60व्या वर्षी काय होणार? बहुधा तेव्हा कोणत्याही कंपनी तुम्हाला health insurance द्यायला तयार नसतील. जर काही आजार असेल तर खूप कठीण होईल. म्हणूनच तुम्ही फिट असताना इंडिव्हिज्युअल health insurance घेणं खूपच योग्य असतं, जेणेकरून जेव्हा गरज भासेल तर तुमच्याकडे आधीपासूनच इन्शुरन्स असेल. दुसरं, इंडिव्हिज्युअल वर्सेस फॅमिली फ्लोटर. मान्य आहे की health insurance हवा आहे. आता पुढचा प्रश्न की कोणता घ्यावा, इंडिव्हिज्युअल की फॅमिली फ्लोटर? लोक इथे बऱ्याचदा गोंधळतात. इंडिव्हिज्युअल पॉलिसी प्रत्येक सदस्याला वेगळा कव्हर देते. फॅमिली फ्लोटरमध्ये संपूर्ण कुटुंबासाठी एक शेअर्ड पूल असतो, राईट? नाही पण यार इंडिव्हिज्युअल महागात पण पडतं. याचं साधं उत्तर आहे, जर तुमच्या कुटुंबात सर्वजण तुलनेने निरोगी आहेत आणि सगळ्यात मोठ्या सदस्याचे वय 60 पेक्षा कमी आहे तर तुम्ही फॅमिली फ्लोटर पाहू शकता. पण जर कुटुंबात एक जरी सदस्य असा असेल ज्याची तब्येत ठीक नाहीये, ज्याला काही आजार आहे, तर फॅमिली फ्लोटर योग्य नाहीये. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाचा प्रीमियम वाढेल. तुम्ही या सदस्यासाठी वेगळी इंडिव्हिज्युअल पॉलिसी घ्या आणि उरलेल्या सदस्यांसाठी फॅमिली फ्लोटर घेऊ शकता, असंही करू शकता. म्हणजे तिसरं, हेल्थ इन्शुरन्सचे प्रकार, टॉपअप आणि सुपर टॉपअप. आता समजलं असेल की कोणता प्रकार घ्यायचा, इंडिव्हिज्युअल की फ्लोटर. पण यातही बरेच प्रकार असतात. इथे येतात टॉपअप आणि super top up plans. Super top up आणि टॉपअप यामध्ये मोठा फरक आहे. थोडक्यात सांगायचं तर सुपर टॉपअप जास्त चांगला आहे. दोन्ही टॉपअप आणि सुपर टॉपअपमध्ये एक डिडक्टेबल लिमिट असते. डिडक्टेबल म्हणजे त्या मर्यादेपर्यंतचा बिल तुमच्या खिशातून भरावा लागतो, त्यानंतरचा बिल कंपनी देईल. उदाहरण, तुमच्याकडे 20 लाखाचा टॉपअप आहे आणि त्यात 50,000चे डिडक्टेबल आहे, तर मेडिकल बिलमधले पहिले 50,000 तुमच्या खिशातून जातील. उरलेला खर्च हे टॉपअप मधून कव्हर होईल. आणि जर एका वर्षात दुसऱ्यांदा हॉस्पिटलायझेशन झालं, समजा 1 लाखाचं झालं, त्यावेळी पहिले 50,000 पुन्हा तुम्हाला द्यावे लागतील, त्यानंतर टॉपअप लागू होईल. सुपर टॉपअपमध्ये पहिल्या हॉस्पिटलायझेशनमध्ये सगळं खर्च राहील, पण दुसरी किंवा तिसरी हॉस्पिटलायझेशन झाल्यास ते 50,000 पुन्हा द्यावे लागणार नाही. म्हणून सुपर टॉपअप चांगला असतो. पण ह्यासोबत हेही लक्षात ठेवा की दोन्ही टॉपअप किंवा सुपर टॉपअप हे घेणं नेहमी चांगलं नसतं, कारण जर तुम्हाला काही आजार आहे जसं BP, diabetes, तर तुमचा हा टॉपअप किंवा सुपर टॉपअप रिजेक्ट होऊ शकतो. तसंच यामध्ये बऱ्याच गोष्टी कव्हर नसतात, जसं नो क्लेम बोनस, प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन खर्च वगैरे वगैरे. म्हणून कमी बेस प्लॅन प्लस मोठा टॉपअप किंवा सुपर टॉपअप घेण्याऐवजी नेहमीच एक चांगला बेस प्लॅन घेणं उत्तम असतं. पण जर तरी सुपर टॉपअप घ्यायचंच असेल, जे आम्ही शिफारस करणार नाही, तर नक्की करा की बेस प्लॅन आणि सुपर टॉपअप दोन्ही एकाच कंपनीचे असावे, जेणेकरून क्लेम्स करताना त्रास होणार नाही. चौथं म्हणजे किती सम अशॉर्ड घ्यावा. मी पाहिलंय की बहुतेक ग्राहक 5 ते 10 लाखांवर थांबतात, पण आजच्या काळात हे पुरेसं आहे का? एखाद्या मोठ्या शहरातील गंभीर आजारासाठी हॉस्पिटल बिल सहज 5 ते 7 लाखांपर्यंत जाऊ शकतं. जर तुमच्या कुटुंबात गंभीर मेडिकल हिस्ट्री आहे किंवा तुम्ही अशा मोठ्या शहरात राहता जिथे मेडिकल खर्च जास्त आहे, तर 15 ते 20 लाखांचा कव्हर आजच्या काळात किमान असावा. प्रीमियमकडे फक्त पाहू नका, संभाव्य रिस्ककडे पहा. एकदा आजार आला की संपूर्ण बचत संपते. माझ्या मते जर तुम्ही टायर 1 शहरात राहत असाल तर किमान 20 ते 25 लाख प्रति व्यक्ती कव्हर असायलाच हवा. टायर 2 मध्ये किमान 10 ते 15 लाख प्रति व्यक्ती कव्हर असावा. पाचवा पॉइंट, health insurance खरेदी करण्याआधी लक्षात घेण्यासारखं महत्त्वाचा मुद्दा. CSR, claim settlement ratio, plus ICR, incurred claims ratio. Company किती लवकर आणि किती क्लेम सेटल करते, जितकं जास्त तितकं चांगलं. ICR आदर्शत 60 ते 80% दरम्यान असावा. नेटवर्क हॉस्पिटल्स, तुमच्या पसंतीच्या हॉस्पिटलची यादी आहे का? कॅशलेस सुविधा किती हॉस्पिटल्समध्ये आहे? एमर्जन्सी तुम्हाला कॅशलेससाठी धावपळ नको, हे सगळं तुम्हाला बघावं लागेल. वेटिंग पिरियड्स, प्रत्येक पॉलिसीत काही वेटिंग पिरियड्स असतात. इनिशियली पहिले 30 दिवस, त्याच्यानंतर specific illness, pre existing disease हे किती आहेत हे बघावं लागेल. जितकं कमी तितकं चांगलं. को पेमेंट क्लॉज, पॉलिसीत को पेमेंट आहे का, म्हणजे बिलचे काही टक्के तुम्हाला स्वतः भरावे लागतील. आदर्शपणे को पेमेंट नसलेली पॉलिसी घ्या. Sub limits, room rent, ICU charges किंवा काही ट्रीटमेंट्सवर काही सब लिमिट आहे का? उदाहरण, 50 लाखाचा कव्हर घेतला पण रूम रेंटवर 5,000ची लिमिट असेल तर उरलेला रूम रेंट तुम्हाला भरावा लागेल. रिस्टोरेशन बेनिफिट, पॉलिसीत रिस्टोरेशन आहे का, म्हणजे जर तुमचा सम अश्युअर्ड एका वर्षात संपला तर तो आपोआप पुन्हा रिस्टोर होतो. हे फॅमिली फ्लोटर प्लॅनसाठी खूप महत्त्वाचं आहे. NCB म्हणजे नो क्लेम बोनस. जर तुम्ही एका वर्षात क्लेम केला नाही तर पुढच्या वर्षी तुमचा सम अश्युअर्ड वाढतो किंवा प्रीमियम कमी होतो. मला माहिती आहे, सगळं ऐकून तुम्ही एकदम गोंधळला असाल आणि कदाचित वाटत असेल की इतकी मेहनत कोण करणार. Don't worry, stress घेऊ नका. एक कंपनी आहे जिने हे सगळं सोपं करून दिलंय. तिचं नाव आहे डिट्टो इन्शुरन्स. डिट्टो ही झिरोधा बॅक्ड कंपनी आहे. डिट्टो तुमच्यासाठी सगळी मेहनत म्हणजे बेस्ट पॉलिसी शोधणं, पॉलिसी इश्यू करणं, प्रीमियम्स वेळेवर राहतील ह्याची खात्री करणं, हे सगळं फुकटात करेल. तुम्हाला फक्त डिट्टो सोबत फ्री कन्सल्टेशन कॉल बुक करायचा आहे, that's it. तुम्ही कॉल बुक केला की लगेच 3 दिवसात तुम्हाला एक ॲडवायझर मिळेल जो तुम्हाला पूर्ण गाईड करेल. आणि हो, फ्री कॉल म्हणजे तुमच्या नंबरवर स्पॅम मेसेज येणार नाही. डिट्टोची स्पॅम फ्री पॉलिसी आहे आणि त्यांना 10,000 प्लस रिव्ह्यूजवर आधारित गुगलवर 4.9 आउट ऑफ 5 रेटिंग आहे. आणखी एक खास गोष्ट, कारण डिट्टो रोज जवळपास सर्व इन्शुरन्स सोबत काम करतं, त्यामुळे त्यांची एक प्रतिमा तयार झाली आहे, ज्यामुळे क्लेमच्या वेळी खूप फायदा होतो, कारण तुमचा क्लेम डिट्टोची टीम प्रोसेस करते, म्हणून तुमचा अनुभव तुलनेने स्मूथ आणि स्ट्रेस फ्री असेल. आणि हे सगळं तुम्हाला अगदी फुकटात मिळतंय. फ्री कॉल बुक करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यामुळे नक्की जाऊन तुम्ही फ्री कॉल आपला बुक करा. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की मी माझे टॉप 3 पिक्स सांगणार आहे बेस्ट हेल्थ इन्शुरन्ससाठी. हे सगळं लक्षात घेऊन आणि GST बदलांचे प्रीमियम्सही दाखवणार आहे. जे प्रीमियम मी दाखवणार आहे ते 50 लाख बेस प्लॅनसाठी आहेत. 30 वर्षाच्या नॉन स्मोकर मुंबईतल्या पुरुषासाठी ICICI max प्रोटेक्टमध्ये मिनिमम कव्हर 1 कोटीचं आहे, म्हणून हा प्रीमियम 1 कोटीच्या पॉलिसीसाठी आहे. बाकी सगळ्या पॉलिसी 50 लाख प्रीमियमसाठी आहे. आणि जर तुम्हाला अजूनही कळलं नसेल की तुमच्यासाठी बेस्ट health insurance कोणता आहे, तर मी खरंच तुम्हाला सांगू इच्छिते की डिट्टो इन्शुरन्सशी संपर्क साधा. ते तुमच्यासाठी बेस्ट इन्शुरन्स शोधून देतील, तेही अगदी फ्रीमध्ये. फ्री कन्सल्टेशन बुक करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, नक्की जाऊन बघा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी.